नमस्कार, बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. सध्या कापसाला बाजारभाव काय आहे ते डिटेलमध्ये बघूयात. सध्या जर बघितलं तर जे आहे राज्यामध्ये कापसाचे बाजारभाव आपल्याला एकाच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. मागच्या वर्षी कापूस जे आहे 7700पर्यंत गेलेला होता. यावर्षी शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे की बाजारभाव जे आहे कापसांचे ते कमीत कमी यावेळेस 8,000-8,500 रुपये जातील. सध्या मात्र स्थिती जर बघितली तर जे आहे कापसाचे बाजारभाव सध्या आपल्याला 7000च्या रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये कापसाचे बाजारभाव काय राहतील ते सुद्धा बघूयात. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जे आहे एकंदरीत जर बघितलं तर बाजारभाव स्थिरावलेले आहे. यावर्षी जे आहे कापसाचं उत्पादनसुद्धा म्हणावं तसं झालेलं नाही. त्याचप्रमाणे बऱ्याच ठिकाणी पावसामुळं मोठ्या प्रमाणात कापूसाची पातेगळती होत आहे, नुकसान या ठिकाणी होत आहे. त्यामुळे कापूस बाजारभावामध्ये नक्कीच या ठिकाणी तेजी येऊ शकते. मात्र सध्या तरी तुमच्याकडे जर कापूस असेल तर सध्या बाजारभाव 7000 रुपये पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण या ठिकाणी जर वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. सध्या जर बघितलं तर जे आहे गुजरातच्या ठिकाणी, त्याचप्रमाणे मध्य प्रदेश, त्याचप्रमाणे Maharashtra मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी कापूस बाजारभावात बदल पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांचे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत.